आठ टीमा झाल्या बाहेर, बाय बाय. तर सुपर एटमध्ये सात टीम झाल्या फिक्स. तर कोणत्या आठ टीमा बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत आणि कोणत्या सात टीमा सुपर एटसाठी फिक्स झालेल्या आहेत आणि कोणत्या दोन टीमा अजून सुपर एटसाठी फिक्स होतील, हे संपूर्ण वर्ल्ड कपचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट Marathi. Super एटमध्ये जवळजवळ सहा ते सात टीमा आता फिक्स झालेल्या आहेत, परंतु एक ते दोन टीमामध्ये आणखी लढत आहे. मित्रांनो, ग्रुपप्रमाणे कोणत्या ग्रुपमधून कोणत्या टीमा सुपर एटसाठी पात्र झालेल्या आहेत आणि कोणत्या टीमा बाहेर झालेल्या आहेत हे थोडक्यात आपण समजून घेऊयात. तर ग्रुप एमध्ये भारत आणि पाकिस्तान यांचे प्रत्येकी दोन दोन सामने झालेले आहेत आणि भारत आणि पाकिस्तानने दोन्ही दोन्ही आपले सामने जिंकलेले आहेत आणि चार चार पॉईंट आहेत. तर हे दोन संघ थोडक्यात सुपर एटमध्ये क्वालिफाय म्हणजे पात्र झालेले आहेत. तर नेदरलँडचा दोन सामन्यामध्ये एक सामना विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर ग्रुप एमधून नेदरलँड, अमेरिका आणि नमिबिया हे तीन संघ थोडक्यात बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत आणि भारत आणि पाकिस्तान हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय झालेले आहेत. तर ग्रुप बीबद्दल बोलायचे झाले तर ग्रुप बीमधून श्रीलंका एकमेव टीम आहे, त्यांनी दोन सामने जिंकलेले आहेत. दोन सामन्यामध्ये दोन सामने विजय आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर ग्रुप बीमधून श्रीलंकेची टीम थोडक्यात सुपर एटसाठी क्वालिफाय झालेली आहे. ओमान आणि आयर्लंड यांचे दोन दोन सामने त्यांचा पराभव झालेला आहे, तर ते दोन सामने पराभूत झालेले आहेत. आता टक्कर आहे झिम्बाब्वे आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघामध्ये, परंतु ऑस्ट्रेलियाची टीम ही चॅम्पियन टीम आहे. तर ग्रुप बीमधून श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय होतील, पात्र होतील. तर आता ग्रुप सीबद्दल बोलायचे झाले तर ग्रुप सीमध्ये पेच आहे. ग्रुप सीमधून फक्त वेस्ट इंडिजने दोन सामने जिंकलेले आहेत. ग्रुप सीमधून वेस्ट इंडिज टीम सुपर एटसाठी क्वालिफाय होण्याच्या मार्गावरती आहे. नंतर स्कॉटलँड आणि इटली यांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकलेला आहे. इंग्लंडनेही एक सामना जिंकलेला आहे. तर ग्रुप सीमधून नेपाळची टीम थोडक्यात बाहेर झालेली आहे. तर इंग्लंड, इटली आणि स्कॉटलंड या तीन टीमापैकी एक टीम सुपर एटसाठी क्वालिफाय होईल, परंतु इंग्लंडची टीम ही चॅम्पियन टीम आहे, तर इंग्लंडची टीम कमबॅक नक्कीच करेल. तर ग्रुप सीमधून वेस्ट इंडिज आणि इंग्लंड हे दोन संघ क्वालिफाय होऊ शकतात. तर ग्रुप डीबद्दल आता बोलायचे झाले तर ग्रुप डीमध्ये साफ साफ आहे, न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय होतील आणि अफगाणिस्तान, यू ए ई आणि कॅनडा हे तीन संघ सुपर एटच्या रेसमधून बाहेर होतील. ग्रुप बीमधून न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ सुपर एटसाठी क्वालिफाय झालेले आहेत. तर मित्रांनो, असे आहे कपच्या सुपर एटचे समीकरण, पॉईंट टेबलचे समीकरण. तर जवळजवळ सात ते सात संघ सुपर एटच्या नव्वद टक्के क्वालिफाय झालेले आहेत, परंतु इंग्लंड, ऑस्ट्रेलिया हे दोन संघ देखील क्वालिफाय होतील, परंतु अजून त्यांचे कन्फर्म नाही.
तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सुपर एटसाठी कोणते आठ संघ क्वालिफाय होतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.